श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale, Nizam certified research analyst, welcome करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत एका पॉवरफुल इंडिकेटर बद्दल. त्या अगोदर जर तुम्ही फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवर आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर भेटेल. आता कोणतं इंडिकेटर आहे जे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत, चला पाहूया डायरेक्टली स्क्रीनवर. सगळ्यात अगोदर आपल्याला ओपन करायचं आहे चार्ट. चार्ट ओपन केल्याच्या नंतर आता इंडिकेटर कोणतं आहे, तर इंडिकेटरचं नाव आहे movingaverage. आपण movingaverage बद्दल अगोदर सुद्धा डिस्कस केलेलं आहे बऱ्याच व्हिडिओजमध्ये, परंतु मूव्हिंग ॲव्हरेजचा वापर स्विंग ट्रेडिंगसाठी योग्य प्रकारे कसा करायचा, प्लस सगळ्या ट्रेडिंगमध्ये इंट्राडे, स्विंग, ऑप्शन सगळ्यामध्ये कसा करायचा या व्हिडिओत डिटेल बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व टॉपिक कळेल. ठीक आहे, त्यासाठी एक फक्त याच्यामध्ये हे असेल की आपला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचे. ठीक आहे, सो सगळ्यात अगोदर जाऊया इंडिकेटर्स मध्ये. वर आपण इंडिकेटर, आपलं कोणताही डिमॅट असो, इंडिकेटर मध्ये जायचं, movingaverage असं नाव टाकायचंय. movingaverage एक्सपोनेन्शियल याच्यावर क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यावर आपल्या पुढे बघा इथे एक लाईन आली चार्टवर. या लाईनला म्हणजे बघा आपल्या जो स्टॉक असेल, जे मार्केट आपण इथं लावलंय त्याच्या खाली इथं EMA 9 दिसतंय. याच्या पुढं सेटिंगचं ऑप्शन आहे, हे सेटिंगचं ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करू. याच्यात आपल्याला छोट्या दोन सेटिंग करायचे. ठीक आहे, याच्यामध्ये आधी सगळ्यात अगोदर ना आधी स्विंग साठी कसं वापरायचं ते बघूया, मग ऑप्शन साठी पाहू. सो यामध्ये काय करायचं, इनपुट मध्ये असते लेंथ. movingaverage मध्ये एक मेन असतं की मूव्हिंग ॲव्हरेजची लेंथ आपण जेवढी टाकू तसं movingaverage चेंज होतं. त्यासाठी आपण इथं लेंथ स्विंग ट्रेडिंग साठी टाकायचे 50 आणि टाइम फ्रेम, चार्टचा टाइम फ्रेम ठेवायचंय 1 day. So 50 day moving average आपल्याला लावायचंय. आणि स्टाईल मध्ये जाऊन कलर मात्र डार्क घ्यायचा, कोणताही घेऊ शकता, त्याला थोडं डार्क करू शकता आणि ओके करायचं. दोन सेटिंग पूर्ण करायच्यात. एक म्हणजे 50 डे movingaverage लावायचंय, दुसरं म्हणजे त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे याच्या सेटिंग मध्ये जाऊन 50 डे movingaverage लेंथ फक्त टाकायचं आणि कलर चेंज करायचंय. आता चार्टवर लागलं movingaverage, हे कोणत्याही स्टॉक मध्ये यूज करता येतं. नॉर्मली कोणताही स्टॉक असो, फक्त सगळ्यात सिंपल लिक्विड स्टॉक मध्ये वापरायचं. लिक्विड स्टॉक किंवा व्हॉलेटाईल स्टॉक म्हणजे काय, की ज्या स्टॉकमध्ये मुवमेंट चांगली होते, circuit, upper circuit, lower circuit जास्त लागत नाही, असे स्टॉक म्हणजे काय, जे लिक्विड स्टॉक असतात, व्हॉल्यूम जास्त असतो. आणि स्टॉक कसे ओळखायचे? सगळ्यात सिंपल पद्धत, आपण एखादा चार्ट बघितला, त्याचा मागचा लॅटेस्ट चार्ट बघायचा. तो जर स्टॉक अगदी त्याच्यातल्या रेड रेड कॅन्डल असतील, याचा अर्थ तो साईडवेज चार्ट आहे, म्हणजे साईडवेज स्टॉक आहे, तो कधी वाढणारा जास्त नाहीये, है ना. स्विंग मध्ये नाही, इंट्राडे तर बिलकुलच नाही. त्यासाठी त्या स्टॉकला अवॉइड करायचं. मागचा लॅटेस्ट 1-2 महिन्याचा चार्ट बघायचा, ज्याच्यात मुवमेंट खाली हो किंवा वर, मोस्टली वरच्या साईडला झाली पाहिजे, है ना. स्टॉक एकदम वाढणारा असला पाहिजे, खाली आला तरी, त्याला म्हणतात liquid stock, momentum stock. So यासाठी आधी हिस्ट्री बघायची, ओके. आणि यामध्ये आपल्याला कळतं सिंपल लिक्विड आहे की नाही. त्यानंतर मग कोणता स्टॉक असेल, आपण एखादा स्टॉक ओपन केला, त्या स्टॉकमध्ये 50 डे लावलं movingaverage, याच्यावरी जेव्हा स्टॉक सस्टेन झाला तेव्हा आपण त्याच्यामध्ये बाय करणार, ठीक आहे, स्टॉक बाय करणार. याच्या खाली गेला तर सेल करायचं नाहीये. या मुव्हिंग ॲव्हरेजच्या जर स्टॉक खाली गेला तर आपल्याला काय करायचं, तिथं वेट करायचंय. कशाचा वेट करायचंय? समजा याच्या खाली शेअर गेला ना खाली, तर काही दिवसानंतर तो पुन्हा रिकवर होऊन वरी येतो. मग जेव्हा त्याचा ब्रेकआउट वरी होईल तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये ट्रेड भेटेल, राईट. सो फक्त वरी जेव्हा ब्रेक करेल तेव्हा ट्रेड करायचा, किंवा एखादा स्टॉक ह्या लाईनला येऊन सपोर्ट घेतो तेव्हाही ट्रेड करू शकता. आता स्टॉक आपण कोणता बघतोय, कुठं आहे, त्याच्यानुसार ट्रेड होईल. पण याच्यावरील न्यू ब्रेकआउट झाला की सगळ्यात सिंपल, ब्रेक झाल्या झाल्या आधी काय करायचं, त्या कॅन्डलचा हाय मार्क करायचा, लो मार्क करायचा. हाय ब्रेक झाला की बाय करायचं आणि लोला स्टॉप लॉस लावायचा. आणि जेवढा स्टॉप लॉस तेवढंच पहिलं टार्गेट. समजा मी 20 रुपयाचा स्टॉप लॉस घेतला एका स्टॉक मागे, टार्गेट सुद्धा 20 रुपयाचा असेल कमीत कमी पहिलं, ज्याला आपण 1:1 म्हणतो. म्हणजे 20 रुपयाचा असेल तर 20चं टार्गेट, मग पुन्हा दुसरं टार्गेट 40चं, 30चं, या प्रकारे. सो इथं आपण जी ब्रेकआउट कॅन्डल आहे त्याला ट्रेड करणार. आता हे एक एक्झाम्पल, इथं LIC चालू आहे, कोणताही स्टॉक घ्या, तिथून मुवमेंट आलेली असेल आपल्याला. समजा आता इथले आपण एखादे कोणते स्टॉक बघूया, ठीक आहे. आणि याला तुम्ही तुमच्या कोणत्याही स्टॉकमध्ये यूज करून बघा, जर तो लिक्विड स्टॉक असेल मुवमेंट येणार आहे. याचा कधी ब्रेकआउट झाला, लॅटेस्ट याचा ब्रेकआउट झालाय, मोनार्क हा स्टॉक आहे, इथे ब्रेक झाला, या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला, 450च्या जवळ बाईंग झाली, 450च्या जवळ बाईंग झाली. स्ट्रॉंग कॅन्डल पाहिजे अशी मोठी कॅन्डल, छोट्या छोट्या कॅन्डल असतील तर लगेच बाय नाही करायचं, मोठी कॅन्डल जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत बाय नाही. सो याच्यावरील 450 ला बाय केलं, 450 वरून आज स्टॉक 478 प्लस आहे. सो इथून आपल्याला चांगली मुवमेंट याच्यामध्ये 6 to 7% movement भेटली 4 दिवसात, राईट. आणि हा आपण आपल्या कम्युनिटीमध्ये पण दिला होता, I think टेलिग्राममध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दिला होता, ठीक आहे. तुम्ही जर आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल लगेच जॉईन करा. SP swing trader ग्रुपचं नाव आहे, याच्यावर तुम्हाला फ्री स्टॉक पण भेटतात, प्लस ग्रुपचे अपडेट पण भेटतात. ठीक आहे, आणि नवीन शेअर्स पण भेटत असतात. त्यासाठी फ्री टेलिग्राम नक्की जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. ठीक आहे, किंवा सर्च करा SP swing trader. So इथे आपण या स्टॉक मध्ये पाहिलं, तसंच मागे जेव्हा जेव्हा याचा ब्रेक झाला, इथं ब्रेकआउट झालता, इथं मोठी ग्रीन कॅन्डल बनली होती, काहीच नाही, याचा हाय मार्क करायचा. आता ही थोडी वीक कॅन्डल आहे कारण याच्यात सेलिंग प्रेशर आले है ना, तरी सुद्धा बाय केलं तरी हरकत नाहीये, फक्त स्टॉप लॉस त्याचा असेल लो है ना. सो याच्यावरी बाय केलं, याचा लोचा स्टॉप लॉस होता, तेवढंच वरी त्याच्या डबल ट्रिपल टार्गेट इथून भेटलेलं आहे. भेटले का? 15-20 दिवसात आपल्याला इथे 7% पासून 10%, 12% एवढी मुवमेंट भेटू शकते है ना. सो हे स्टॉक आपण याच्यात वापरू शकता. ही सिंपल स्ट्रॅटेजी आहे, स्विंग मध्ये आपण याला असं यूज करायचं. दोन स्टॉक मध्ये पाहिलं, बाकी यूज करून बघा आणि आवडल्यास या व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा. ठीक आहे, आता याला इंट्राडे कसं वापरायचं? इंट्राडे काय करायचं, 15 मिनिटाचा चार्ट लावायचा स्टॉक मध्ये, 15 मिनिटाचा चार्ट, आणि हे जे आहे लेंथ, तर लेंथ करायची 21. किती करायची? 21. कारण 21 जर केली लेंथ तर आपल्याला इंट्राडे मध्ये लवकर ब्रेक मिळेल आणि म्हणून ट्रेड पण घेऊ शकता. पण मोस्टली हे जे इंडिकेटर आहे पॉवरफुल तेवढंच आहे, पण स्विंग ट्रेडिंग मध्ये इन्व्हेस्टमेंट मध्ये अजून सगळ्यात पॉवरफुल, सगळ्यात वर्किंग इंडिकेटर आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण यूज तर बघितला, याच्यामध्ये सेटिंग मध्ये जाऊन काय करायचं, लेंथ 21 करायची आणि हे स्टॉक मध्ये 15 मिनिटावर, निफ्टी असेल निफ्टीमध्ये 5 मिनिटावर लावा, 5 मिनिटावर लावा आणि निफ्टी बँक निफ्टीमध्ये 5 मिनिटवर लावू शकता, लेंथ 21 ची असेल, जेव्हा ब्रेक झाला तेव्हा पण ट्रेड घेऊ शकता. ठीक आहे, सो या प्रकारे याचा वापर करायचा आहे. सो निफ्टीमध्ये यूज केलं, याच्यामध्ये सुद्धा ग्रीन कॅन्डल बनली का त्याचा हाय ब्रेक होऊ द्यायचा, मग ट्रेड घ्यायचा. हायच्या थोडं वरी गेलं ट्रेड, खाली ब्रेक केलं खालच्या साईडचा ट्रेड, गॅप ऑलरेडी ओपन झालं तर अवॉइड, जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत ट्रेड नाही. ठीक आहे मित्रांनो, तर या प्रकारे ही होती आपल्या पॉवरफुल इंडिकेटरची स्ट्रॅटेजी. जर तुम्हाला ही ट्रिक समजली असेल, ठीक आहे, movingaverage कसं वापरायचं नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. अजून काही प्रश्न असेल तर ते सुद्धा व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि फ्री टेलिग्राम जॉईन केलं नसेल सगळ्यात अगोदर ते जॉईन करा. तुम्हाला जर सगळं स्विंग ट्रेडिंग शिकायचं असेल त्यासाठी आपला ऑनलाईन क्लास पण असतो, सो ते सुद्धा जॉईन करून घ्या आणि चार्ट ट्रेडिंग वगैरे शिकून घेऊ शकता. त्यासाठी फ्री टेलिग्राम पण जॉईन करा. ठीक आहे, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पण तुम्हाला भेटून जाईल. सो धन्यवाद, लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care. Shri Swami Samarth.